सरकारी योजनेचे पै योजनेचे पैसे तीन महिने पडून राहिल्यास सरकारी खात्यात जमा होणार असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे दरमहा आपले व्यवहार करावे लागणार असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे कोणत्याही महिन्याला व्यवहार करावे लागणार असल्यामुळे, कारण आता जी आरनुसार तीन महिन्यानंतर आता कोणतेही लाभार्थ्याला आपला लाभ उचलता येणार नसल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी यापुढे दरमहा व्यवहार करावे लागणार असल्याचे जी आर शासन जी आरनुसार सांगण्यात येत आहे. कारण शासनाने दिलेली रक्कम तीन महिन्याच्या आत रक्कम काढावी, नाही तर त्या त्यानंतर ती रक्कम परत मिळणार नसल्यामुळे सरकारी खात्यात जमा होत असल्याचे सा जी आरनुसार आता यापुढे सांगण्यात येत आहे. सर्व बँकेला हा या नोटीस असल्यामुळे सर्व कर्मचारी, सर्व लाभार्थ्यांनी यापुढे फक्त दरमहा व्यवहार करावे लागणार अशा लाभार्थ्याला आता आदेश यापुढे व्यवहार दरमहा करावे लागणार आहे.